पाणी उकळलंय चांगला. पालक स्वच्छ धुवून घेतलाय. छानपैकी तडका बसलेला आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे. आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे खास करून एक रेसिपी. आमच्या लग्नाचा वाढदिवस नुकताच झाला. मी गावी होतो, त्यानिमित्ताने सेलिब्रेशन काय झालं नाही. आम्ही काही सेलिब्रेशन काय करणार नाही आहोत. जस्ट तुम्हाला एक अपडेट द्यायचा होता. म्हणजे आम्ही आता घरी रेसिपी करतोय, कारण मी आता आलोय पनवेलला. तर काही इकडचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. काही काही माझे पर्सनल कामं आहेत, ऑफिशियल कामं आहेत, ते पण करायचे आहेत आणि नंतर परत मी गावी जाणार आहे. तर हा व्हिडिओ आता आल्यानंतर तर खास करून आज काय बनतंय, आज पनीर, पालक पनीर बनतंय. नमस्कार.
नमस्कार.
प्रज्ञ उठला झोपेतून, कारण प्रज्ञ स्कूलमधून आल्यानंतर पहिला झोपतो आणि तो उठतो या टायमाला.
हं.
तर ह्यावेळेस आता बनतंय पालक पनीर.
पालक पनीरची भाजी.
गावचे व्हिडिओ बघितलेत का?
मस्त मजा आली गावचे व्हिडिओ बघायला. छान वाटलं गावाकडचे व्हिडिओ बघायला छान वाटतात एकदम.
हा, ओके.
हो.
आता जरा मी मुंबईला आलो ना, तर मुंबईचे काहीतरी जरा टेस्ट करूया, काहीतरी नवीन पदार्थ.
हां. बरोबर.
कांदा, टोमॅटो, काजू, मेन म्हणजे पालक, याच्याच करायचे भाजी आपल्याला, आणि पनीर हे मेन मुख्य पदार्थ आहेत.
हम्म. बरोबर. पनीर हां.
आणि दही ना फेटून घेतलं का?
कां दही आहे, हा दही. हम्म.
दही, काजू आणि लसूण वगैरे सगळं लागणार आहे. कसुरी मेथी.
आलं लसणी पेस्ट.
आता हे काय करणार सगळे परत तू?
पहिला ते मिक्सरला हे मसाला बनवून घेते मी.
ओके.
आ, कांदा टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट मी केलेली आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये नाही घालायचं.
हा.
नसर पेस्ट ना त्याच्यामध्ये आलं लसूण मिरची सगळं एकत्रित मिक्सरला वाटायचं.
हम्म.
आता माझी पेस्ट आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे मी ते करत नाही, फक्त कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवून देते.
ओके. पाणी उकळलंय चांगला. पालक स्वच्छ धुवून घेतलाय. एकदा ते असं पाण्यात, गरम पाण्यात नंतर छोटा होऊन जातं, चिमून जातं, चिमून. टोमॅटो आणि कांद्याची अशी पेस्ट करून घेतले मिक्सरला. पनीरचे असे पीस करून घेतले चौकोनी आयताकृती. दोन मिनिटाच्या आतमध्ये गरम पाण्यामध्ये पालक झाला नरम. जसा प्रज्ञू कसा झोपेतून उठतो नरम असतो तसा. काय बधू? <laughs> भिजवलेले काजूचे गर त्याची ही पेस्ट केली.
गावाला तुम्ही काजूचे घर खाल्ले ना?
अरे खूप झाले काजूचे गर.
बघितले व्हिडिओमध्ये तुम्ही तिकडे.
मामी बोलत होते पोरं आले असते तर मजा केली नसते. थोडे आणले मी, आम्ही मुंबईला इकडे केले पण थोडेसे काल रात्री.
हो नाही, पण ते तुम्ही गावाला खात होते ते मस्त असे तोंडाला पाणी सुटत होतं आम्हाला.
नवा केला.
गावचा मेवा आहे तो सध्या बाराशे रुपये किलो चाललाय मार्केटला.
हो, भारी. हो ना.
आता रेसिपी करायच्या अगोदर आपल्याला खास करून लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला एक गिफ्ट आलेलं आहे. सो ते गिफ्ट तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो काय आहे ते. खास करून वर्षाच्या कामाचं आहे. घरामध्ये खास करून क्लिनिंग साफसफाई करण्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि ते तुम्हाला दाखवतो काय आहे ते. सरप्राईज सरप्राईज.
सरप्राईज आहे काय?
मग प्रज्ञू प्रज्ञू तर बोलतोय लवकर उघडा.
बघूया काय सरप्राईज आहे तो. बघूया, ओपन करूया आपण.
हे आहे बॉक्स, पार्सल आलंय.
ए साईडला करा बॉक्स.
हे बघा,
एक मिनिट हा.
हा,
किती पॅकिंग आहे?
काय आहे?
हे आहे व्हॅक्युम क्लिनर आणि हे व्हॅक्युम क्लिनर आहे.
हा बॉक्स आहे का? अच्छा,
त्याच्यामध्ये सगळे जे टूल्स आहेत ते आतमध्ये लावलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक रॉड असतो स्टिकवाला आहे बघा, स्टिक व्हॅक्युम क्लिनर आहे. ती स्टिक असते लांबची लांब अशी आणि इकडे युजर मॅन्युअल दिलंय बघा.
ही मशीन आहे.
हा,
मस्त आहे.
आवडलं ना? आता हे कसं यूज करायचं ते आपण बघूया.
अगारोचे हे स्टिक व्हॅक्युम क्लिनर आहे, ते चारशे वॅटमध्ये येतं, बावीस व्होल्टेज आहे त्यामध्ये. त्याचप्रमाणे डी सी मोटर त्याच्यामध्ये आहे. खास करून दोन हजार एम एचची बॅटरी पॉवर आहे त्यामध्ये. थ्री ॲडजस्टेबल सक्शन मोड असतात त्यामध्ये. याच्यामध्ये मल्टी फ्लोअर रोलिंग ब्रश असतात जे आपल्या फ्लोअरवरील कचरा साफ करण्यासाठी खूप एकदम उपयुक्त असतात. फ्लेक्सिबल हेड आहे ज्याच्यामुळे दोनशे सत्तर डिग्री आपल्याला ते व्हॅक्यूम फिरवता येतो. Two in one vacuum cleaner आहे हा, घरात प्रत्येकाच्या असायलाच पाहिजे. या व्हॅक्यूम क्लिनरची एक वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे. असा हा अगारो कंपनीचा व्हॅक्यूम क्लीनर आम्ही घरी वापरून बघितला. याचे सगळे टूल्स आम्ही हाताळले, अगदी छान आहे वापरायला, एकदम सोपं पण आहे. हे कॉम्पॅक्ट आहे, ॲडजस्टेबल आहे. हव्या ते फक्त टूल्स वापरून आपल्याला हवी ती क्लिनिंग करता येते. सोफा, मॅट्रेस असो, घरातील कोपऱ्यातला कचरा असो, स्पीकर असो, काचेच्या वस्तू, ह्या सगळ्या गोष्टी क्लीन करताना आपल्याला एकदम इझी पडतं. तर प्रत्येकाच्या घरी असायला पाहिजे असं हे अगारो कंपनीचं प्रोडक्ट छान होतं, आम्हाला आवडलं आणि गिफ्ट मस्तच आहे. तुम्हाला याचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, तुम्हाला पण हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. बाहेरचं क्लिनिंग आपण करत असतो, परंतु खाली असं कोपऱ्यातलं सोफ्याच्या आतमध्ये
हो, कोपऱ्यातला. हा
छोटे छोटे बारीक डस्ट
बारीक बारीक असे डस्ट असते जे आपल्याला दिसत नाही, त्यासाठी हे खूप गरजेचं आहे.
हा हा
आणि त्याने आपल्या घरात जेवढी स्वच्छता राहील तेवढं आपलं आरोग्य पण चांगलं राहतं.
हा.
तर मंडळी बघितलं तर आम्हाला कुठले गिफ्ट आलेलं आहे, अगारोचं स्टिक व्हॅक्युम क्लीनर आणि त्याच्यामध्ये असलेले सगळे हे टूल्स आम्ही वापरून बघितले आणि छान वाटले. तुम्ही सुद्धा हे ऑर्डर करू शकतात अमेझॉनवर, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरून ऑर्डर करा जरूर. छान आहे प्रोडक्ट, घरात उपयोगी लागणाऱ्या वस्तू त्यामधला ह्या एक व्हॅक्युम क्लीनर. या ठिकाणी आता आपला पालक आहे पूर्ण नरम झालाय पूर्ण आणि कलर पण चेंज झालाय. आता हा यातनं काढून आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायचा आहे. तर वर्षाने काय केलं, जुगाड बघा.
थंड पाणी ठेवला होता फ्रीजमध्ये. थंड पाणी घातलं ना हा पालक की कलर जास्त त्याचा उतरत नाही, पालकचा कमी उतरतो.
ओके, कसा दिसतो डार्क दिसतो काय?
हां, थोडा म्हणजे म्हणजे जास्त नाही असा, थोडाफार पण पालकचा कलर हे होतो.
आपण असं झटपट पण करू शकतो.
रेसिपी करताना थोडा उशीर होतो.
रेसिपी परफेक्ट करताना थोडंसं असं करायला लागतं,
हां, आता तुम्हाला व्हिडिओ बनवायचा नसेल तर मी पटापटा पटापटा मोकळे होते, पण ते व्हिडिओ करताना शूटिंग करताना थोडं.
करून होतं ते. आणि हे पाणी वापरायचं की काय करायचं?
नाही नाही, हे पाणी नको वापरू.
मिक्सरला अशी पेस्ट करून घ्यायची थंड झाल्यावरती.
हम्म.
पनीर अशी तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घ्यायची.
हां, थोडे थोडे घ्यायचे, जास्त नाही. तेल ठेवले गरम करायला.
फोडणीची सुरुवात ही.
हां, जिरं घालूया थोडं फोडणीला. आणि आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती घालायची आहे.
हो,
तेल गरम झालं ना, हां, त्याच्यामुळे ते सोबतच आपण ही आलं लसूण आणि मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे ती पण घालायची, म्हणजे ती पण चांगली तेलामध्ये चांगली परतवू आपण तिला.
तापलं तेल चांगलं. बरं, खास करून याचा कॉम्बिनेशनच भारी आहे पनीर आणि पालकचा.
हो, एक नंबर, खूप छान लागते.
ही भाजी बऱ्याच जणांची फेवरेट असू शकते.
हो,
आमच्या घरी पण बनत असते सर्रास.
आम्हाला सगळ्यांना आवडते भाजी.
वंदे भारत आली की आम्हाला लगेच खुणावते तिच्या आवाजावरनं. बरोबर टायमिंग आहे तिचं साडेनऊ वाजताचा.
सुसाट असते सुसाट, तिथं थांबायचं नाव नाही.
सुसाट, तिथं थांबायचं नाही ना, आवाज तिचा एकदम लगेच ओळखता येतो. हा, पांजू आमच्या घरी बरोबर साडेनऊ वाजले, <laughs> वंदे भारत आली, वंदे भारत आली, लगेच वातावरण समजतं.
हा, वंदे भारत आहे. आता ह्याच्यात घालणार आपण सगळे मसाले. तिखट मसाला थोडा, थोडा गरम मसाला, थोडा धना पावडर, असे सगळे मसाले घालायचे. आपण ह्याच्यामध्ये मिरची पण वापरली ना.
हम्म या वर्षीचा मसाल्याचा व्हिडिओ लवकर पडणार आहे.
हम्म.
कसा बनवतो, कुठे बनवतो, कुठून आणतो, काय आणतो, आणि आपण मार्केटचा पण व्हिडिओ करणार होतो, तो करू लवकरच.
हो, मी आता गावी आहेत ना सध्या, घराचं काम चालू आहे त्याच्यामुळे.
बरेच जण वाट बघतात त्या व्हिडिओची. हा नाही, गावाला व्हिडिओ पण करायचा आहे.
हम्म.
फिश करी मसाला आपण गावाला कसा करतो, कारण गावाला जो मसाला बनतो खास करून तो फिश करी मसाला असतो.
हा, फिश करी असतं बरोबर. हा.
आपले मसाले रेग्युलर ऑर्डर करणारी बरीच सारी मंडळी आहेत, खास करून सबस्क्राईब मंडळी, त्यांचे thank you so much, खूप आभारी आहोत.
हम्म. हा हा मसाला आपला असा ग्रेव्ही तेलामध्ये चांगली भाजून घेतलेला, कलर छान पण येतो आणि चव पण भारी होत लागते त्याला भाजीला.
कलर चांगला येतो.
असं तेलामध्ये छान भाजून घेऊया. थोडं आपण मीठ घालूया ह्याच्यामध्ये.
फेटलेले दही ना,
हम्म, दही हे घरी लावलेलं दही आहे मी, आंबट नाही आहे हे, जास्त आंबट नाही पाहिजे ह्याच्यामध्ये दही.
छान झालंय ते, आंबट नाही. प्रज्ञा तर आवडीने खातो साखर घालून.
हो. हम्म.
जास्त आंबट असेल तर मग कमी घ्यायचं.
हम्म. हे आंबट नाही माझं दही, मी घरीच लावते दही.
हम्म
थोडंसं ठेवलंय मी, ते आज लावून टाकेन. दही खूप चांगलं असतं खायचं दुपारच्या वेळेला जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये नेहमी, आणि लहान मुलांना तर नाही, दुपारचं खायचं.
हम्म रोगप्रतिकारशक्ती वाढते. रात्रीचं नाही घ्यायचं इकडे, पण दुपारचं सकाळचं चांगलं असतं ते.
हां, चांगलं असतं.
आम्ही थोडंसं यूज केलंय,
हम्म. आता ही काजूची पेस्ट आपण केलेली ते पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
बऱ्यापैकी घातलंय. मनापासून कुठली पण रेसिपी केली ना की छानच होती ती.
छान होते. हम्म.
आणि जेवढ्या जेवढ्या आपल्या रेसिपी तुम्हाला दाखवल्यात ना त्या सगळ्या भारी होतात.
हम्म.
मला प्रतिक्रियावरून कळतं तुमच्या.
आता आपण सगळ्यात लास्टला ॲड करते ते पालक पुरी.
पालकची पेस्ट केलेली ना पूर्ण, ती शेवटी ॲड करायची अशी.
हम्म. हम्म.
चांगलं फेटून चांगलं शिजवून घेतली आम्ही ना पूर्ण, जी फोडणी आहे ती त्याच्यामध्ये सगळे पेस्ट केले ते, आणि नंतर मग हे ॲड केलंय.
हो हो. हम्म. वाटताना मी थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली त्याच्यामध्ये.
हा, याच्यामध्ये कोथिंबीर याच्यामध्ये ॲड केलेस.
हो, कोथिंबीर थोडीशी ॲड करायची. मिक्सरला जेव्हा आपण वाटतो ना हे शिजवून झाल्याच्या नंतर, तेव्हा थोडी कोथिंबीर ॲड करायची, चांगली टेस्ट येते त्याने पण.
हा, चांगली टेस्ट पण येते त्याने, खमंग पण येते चांगला.
हम्म. कोथिंबीर कलर पण चांगले सोडते ना.
हम्म. थोडा गॅस मिडियम करतो, अंदाजाने लागेल तेवढं पाणी. हे काय शिजलेलं असतं ना,
हां, ते काय शिजलेलं असतं, त्याला थोडा दोन
पटकन होते, झटपट होते रेसिपी.
उकाडे करायचे.
हम्म.
असं आपण करायला गेलं तर पटकन होतं, फक्त कसं आपण रेसिपी वगैरे करायची असली का थोडा उशीर होतो.
सगळं दाखवत असतो आपण.
हां, नाहीतर असं आपण करायला गेलं तर पटापट होतं.
हम्म.
मीठ घालूया सगळ्यात लास्टला आता, थोडीशी कसुरी मेथी
कसुरी मेथी थोडीशी ॲड करतोय आणि काश्मीरी नंतर फोडणी द्यायची.
मिक्स करा. ते फोडणी द्यायची, वरून तडका द्यायचा. पाणी बिणी टाकून झाल्याच्या नंतर
चांगलं हे मिक्स करून घेतो.
बघा आपण थंड पाण्यामध्ये घातलं ना, त्याच्यामुळे कलर थोडा एवढा चेंज नाही झाला. आता कलर मग काळपट पडतो ते.
ह्याचा कलर थोडासा काळपट पडतो. हम्म हम्म हम्म.
हा, ते थोडं थंड पाण्यात घातल्याच्या नंतर कलर थोडासा चांगला काळ हां काळपटपणा होत नाही.
काळपट पडतो, चेंज होतो, तो असा होत नाही.
बघा असं मस्त कलर दिसतो.
हम्म. आणि आपल्या आहारामध्ये पालेभाज्या पाहिजेच.
पाहिजे हो.
आज आमच्या घरी बेत आहे स्पेशल पालक पनीर आणि ही एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे, त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन चांगलं आहे.
पालक पनीर.
तर आता फायनली ऍड करता येते पनीर फ्राय केलेले.
पनीर. तर सगळ्यात लास्टला आपल्याला द्यायचं आहे ते तडका, लसणीचा तडका देऊया.
तडका पण द्यायचा आहे नंतर. अच्छा, हे ऍड केल्यानंतर तडका पण द्यायचा आपल्याला.
हां, तडका पण द्यायचा.
ओके, तरच ती एकदम आणखीन त्याची टेस्ट वाढते.
हम्म, प्रॉपर आणखी. हां.
फोडणीच दिलीच पाहिजे नंतर आणखी वेगळी.
हम्म. आपण बटरमध्ये
आता हे कसं पनीर आहे ना, हे आपण थोडेसे फ्राय करून घेतले ना तेलामध्ये,
हम्म.
ते काय लगेच शिजतात.
बटरमध्ये देऊया.
तडका बटरमध्ये द्यायचा आहे का?
हम्म, बटरमध्ये देऊया म्हणजे फ्लेवर छान येतो.
चांगला टेस्ट येते.
हो.
हे तडका देण्यासाठी खास साहित्य आमची पळी.
तुमच्याकडे बटर नसलं तरी तुम्ही तेलामध्ये पण देऊ शकता ना, असं काय नाही आहे.
तेलामध्ये पण करू शकतो,
आपल्याला फ्लेवर छान येतो ना बटरचा.
पण बटरमध्ये टेस्ट आणखीन चांगला येतो. बरोबर.
छान थोडी लसणाला थोडंसं भाजून घ्यायची आपण तेलामध्ये.
हम्म, फ्राय करून घ्या चांगला
हां, म्हणजे त्याचा फ्लेवर घीमध्ये चांगला, आपल्या बटरमध्ये चांगला हां उतरेल छान.
चांगला मस्त मिक्स होतो.
सोबत मिरच्या पण घालूया आपण.
काश्मीरी मिरची घातली फोडणीला. आपला तडका आहे पालक पनीर तडका ना,
हं. पालक पनीर तडका. हं. पालकची भाजी अशी कोण खायला कंटाळा करतात ना, तशी बनवायची, मस्त लागते.
तडका मारून
हो, एक नंबर लागते.
चांगली हे मिरची पण चांगली कळली पाहिजे चांगली.
हं, हं.
छानपैकी तडका बसलेला आहे आणि जो बटर आणि लसूण आणि मिरचीचा जो फ्लेवर आहे तो मिक्स झाला मस्त. कलर पण छान आलाय आणि पनीर जो आतमध्ये आपण घातलेला तो मंद आचेवरती शिजवून पण घेतलाय. आणि आपली ऑलमोस्ट फायनली रेडी झालेली आहे ही रेसिपी पनीर पालक पनीर सोबत तडका मारलेली.
भाजी. हं.
थोडी उकळी काढू आपण. मीठ वगैरे घातलेलं आहे अंदाजाने, सगळं एकदम परफेक्ट झालेलं आहे.
बरोबर.
गरमागरम भाकरीसोबत चपातीसोबत एक नंबर.
खायला आता आता बसायचं जेवायला.
होय, तर हा
आता कशी रेसिपी केल्यानंतर भांडी पण निघतात ना, मग ती पटापट घासून घेऊया आधी.
हा ते सगळे म्हणजे नंतर एकदम भारी पडत नाही.
हां, जेवताना मग परत भांडी निघतात.
तर आता हे रेसिपी तुम्ही अशी नक्की करून बघा.
हो.
पालक पनीर किंवा पनीरच्या भरपूर साऱ्या रेसिपी आहेत. एक क्लिक वरती भरपूर साऱ्या रेसिपी दिसतात. प्रत्येकाची एक वेगळी वेगळी स्टाईल असते आणि त्याच्यामध्ये काहीतरी ऑथेंटिक करायचा प्रयत्न करत असतो. तर आमची घरची आम्ही जी कशी करतो ती तुम्हाला एक टिप्स आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे.
हा, आता काय सगळे लोक
अशी एक रेसिपी जे आपले मंडळी आहेत ते बघतात, ते करतात, त्यांना आवडतं.
बरोबर. सगळेच लोक काय शिकून येत नाही, इकडे तिकडे बघूनच शिकतात.
हा, काही ना काहीतरी आपण नवीन नवीन शिकत असतो, नवीन नवीन करत असतो, त्या माध्यमातून आपण नवीन काहीतरी द्यायचा प्रयत्न करत असतो. तर ही छान रेसिपी रेडी झाली. आवडली असेल नक्की लाईक, शेअर, कमेंट होऊन जाऊ द्या. तुमची एक प्रतिक्रिया पण द्या. वर्षाने इकडे मस्तपैकी ही रेसिपी रेडी केलेली आहे, पालक पनीर आणि तडका मारून कलर वगैरे छान आली आहे.
पालक पनीर मस्त झालंय, छान झालंय. कलर बिलर पण मस्त आलाय. हां,
आणि आम्ही आता जेवायला बसणार आहोत. गरमागरम ही भाजी चपातीसोबत, भातासोबत एक नंबरच लागते. पण तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि गिफ्ट तुम्ही बघितलेच असेल, छान आहे.
भारी आहे.
घरात साफसफाई करायला एकदम इझी, तर तुम्ही ते ऑर्डर करू शकतात. दुसरी गोष्ट, आता काही दिवस इकडे राहून परत तुम्हाला पनवेलमध्ये काही व्हिडिओ येतील किंवा आम्ही एक ट्रिप प्लॅन करतोय एक दोन दिवसासाठी, तर तिकडचे पण व्हिडिओ बघायला मिळतील. ते एक अपडेट आहे. सो स्टे ट्यून राहा तुम्ही आणि तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.
Bye bye.